नमस्कार, Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं नव्याने स्वागत. आज आपण पाहणार आहोत नागपंचमी निबंध लेखन. चला तर निबंध लेखनाला सुरुवात करूया. श्रावण महिन्यातील पहिला सण नागपंचमी असतो. नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या पहिल्या 5 दिवसांनी येतो, म्हणून या सणाला श्रावण पंचमी असे सुद्धा म्हणतात. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमी होता. तेव्हापासूनच नागपूजा प्रचारात आली असे म्हणतात. या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कोणीही खणत नाही. नागदेवताची पूजा करून त्याला दूध, लायांचा नैवेद्य दाखवितात. गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखविला जातो व आपले संरक्षण कर अशी प्रार्थना करतात. नागपंचमी हे खेड्याप्रमाणे शहरातही मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी सर्वजण सकाळी लवकर उठून झाडून पुसून सर्वत्र स्वच्छता करतात. त्यानंतर सकाळी अंघोळ करून अंगणामध्ये रांगोळी घातली जाते. ग्रामीण भागामध्ये सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून बाहेर असणाऱ्या नागाच्या वारुळाजवळ जाऊन तिथे पूजा करतात किंवा घरामध्ये पाटावरती नागाची मूर्ती बसवून त्याची पूजा करतात. नागदेवतेची पूजा करीत असताना त्यांना लाया, फुटाणे, आखाडे वाहतात. ग्रामीण भागाप्रमाणे शहरी भागातसुद्धा नागपंचमी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागाच्या फोटोची पूजा करून दूध आणि लायांचा नैवेद्यसुद्धा दाखवितात. अशा प्रकारे घरोघरी नागपंचमी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरोघरी गव्हाची खीर, चण्याची डाळ आणि गूळ यापासून बनवलेले उकडीची दिंड्या तयार केली जाते. नागपंचमीच्या दिवशी पुरणपोळीचा सुद्धा बेत असतो. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून हातावरती मेहंदी काढून झाडावरती झोके घेतात आणि फेर धरून नागपंचमीची विविध गाणी गातात, फुगड्या खेळतात. नागपंचमीचा सण हा मुख्यत्वे नागाच्या प्रती प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी व त्यांच्या सन्मानासाठी साजरा केला जातो. नागाबद्दल समाजामध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणून सुद्धा ओळखले जाते, कारण तो शेतामध्ये उपद्रवी असलेले उंदीर, कीटक खाऊन शेतकऱ्यांची मदत करतो. पर्यावरणातील सापांचे संरक्षण करणे हा या सणामागील मुख्य हेतू आहे. दिवसेंदिवस सापांची संख्या पर्यावरणास कमी होत चाललेली दिसत आहे.
आपल्याकडे साप निघाला असता त्याला न मारता सर्पमित्राला बोलावून त्याला योग्य ठिकाणी सोडून देणे हे आपण केले पाहिजे. हा शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.